राजकीय, सामाजिक, आध्यात्मिक, शैक्षणिक, शेतीविषयक बातम्यांसाठी Adarsh Bharat Majha, सदैव न्याय हक्कासाठी आपल्यासोबत.
हाय मास्टचे लोकार्पण व सामाजिक उपक्रमांतून भीमराव पोवार यांचा वाढदिवस भव्य सोहळा संपन्न. पनवेल खांदा कॉलनी परिसरात समाजकारण व लोकसेवेसाठी सदैव तत्पर असणारे भीमराव पोवार यांचा वाढदिवस यंदा विशेष उपक्रमांनी साजरा करण्यात आला. वाढदिवसाचा सोहळा केवळ औपचारिक कार्यक्रम न ठरता सामाजिक जाणीव जगवणारा आणि लोकसेवेला समर्पित ठरेल अशा प्रकारचे आयोजन करण्यात आले होते. याप्रसंगी आमदार विक्रांतदादा पाटील, आमदार प्रशांतदादा ठाकूर यांनीही उपस्थिती दर्शवत मनोगतातून शुभेच्छा दिल्या. तसेच उद्योजक जे एम म्हात्रे यांचीही उपस्थिती लाभली. उपस्थित मान्यवर व जनतेच्या उपस्थितीत सी के टी महाविद्यालय खांदा कॉलनी येथे वाढदिवस रविवार दिनांक सात सप्टेंबर रोजी वाढदिवस सोहळा संपन्न झाला. केंद्र सरकार व राज्य सरकारचे वेगवेगळे कार्यक्रम खांदा कॉलनी जनतेपर्यंत घेऊन जात यशस्वीपणाची जोड भीमराव पोवार देत असल्याचे मत आमदार प्रशांतदादा ठाकूर यांनी व्यक्त केले. भीमराव पोवार यांच्या वाढदिवसाचे औचित्य साधत आमदार विक्रांतदादा पाटील यांच्या आमदार निधीतून उभारण्यात आलेल्या खांदा कॉलनी सेक्टर बारा येथे हायमास्ट दिव्याचे लोकार्पण आमदार विक्रांतदादा पाटील यांच्या हस्ते करण्यात आले. सदर लोकार्पण प्रसंगी कोकण म्हाडाचे माजी सभापती बाळासाहेब पाटील यांच्यासह जनतेनेही उपस्थिती दर्शवत सदर कार्याचा आनंद व्यक्त केला. हायमास्टमुळे परिसरातील नागरिकांना रात्रीच्या वेळी सोयीस्कर वाहतूक व्यवस्था व सुरक्षित वातावरण लाभणार आहे. कार्यक्रमाच्या निमित्ताने वृक्षारोपण, आरोग्य तपासणी शिबिर, बालग्राम महाआश्रमाला भेट देत विविध सामाजिक उपक्रमात वाढदिवस संपन्न झाला. विविध क्षेत्रातील मान्यवर, स्थानिक नागरिक व कार्यकर्त्यांनी उत्स्फूर्त सहभाग नोंदवला. मान्यवरांनी यावेळी भीमराव पोवार यांच्या सामाजिक कार्याचा गौरव करत त्यांच्या पुढील आयुष्याला शुभेच्छा दिल्या. समाजाला जोडण्याचे पवित्र काम भीमराव पोवार करत आहेत, असे आमदार विक्रांतदादा यांनी सांगत महापालिकेच्या सभागृहात भीमराव पोवार दिसले पाहिजेत, असे सूचक विधान नगरसेवक उमेदवारीबाबत आमदार विक्रांतदादा पाटील यांनी व्यक्त केले. खांदा कॉलनी परिसरात लावलेल्या वाढदिवसाच्या बॅनरवरती आमचं ठरलंय हा संदेश महापालिका निवडणुकीबाबत नगरसेवक उमेदवारी अनुषंगाने पाहायला मिळाला. माननीय भीमराव पोवार यांच्या वाढदिवसानिमित्त साजरा झालेला हा उपक्रम समाजासाठी एक प्रेरणादायी आदर्श ठरला. राष्ट्रवादी काँग्रेस कार्यकर्त्यांनी उपस्थिती दर्शवत पोवार यांचा भव्य हारातून सन्मान करत वाढदिवसाच्या शुभेच्छा दिल्या. भविष्यात अशा समाज उपयोगी कार्यामुळे सामाजिक सलोखा आणि प्रगतीची गती अधिक वेगवान होईल, असा विश्वास नागरिकांनी व्यक्त केला.
Happy birthday to you. Happy birthday, dear Bhimrao Pawar Saheb. Happy Birthday to you. पुन्हा एकदा जोरदार टाळ्या वाजवून खूप खूप.
सर्व उपस्थित असणारे ज्येष्ठ नागरिक, उपस्थित असणाऱ्या सर्व सहकारी भगिनी आणि सर्व उपस्थित बंधू, मी सगळ्यात आधी भीमराव पवार यांना पन्नास वाढदिवस झाले, पुढचे पन्नास वाढदिवस त्यांचे अशाच जल्लोषात साजरे व्हावे अशा या निमित्तानं शुभेच्छा देतो. या देशाचे आपले माननीय पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या नेतृत्वाखाली भारतीय जनता पार्टीची जी वाटचाल चालू आहे, या भारतीय जनता पार्टीच्या वाटचालीमध्ये या खांदा कॉलनी आणि परिसरामध्ये सर्वसामान्य लोकांपर्यंत केंद्र सरकारचे, राज्य सरकारचे वेगवेगळे कार्यक्रम पोहोचवण्याचा भारतीय जनता पार्टी आपल्या परीनं प्रयत्न करते आणि भीमराव पवार त्याला अतिशय मेहनतीनं आपल्या या ठिकाणी मेहनतीच्या आधारे या कार्यक्रमांना यशस्वीतेची जोड देत आहे आणि त्यामुळं भीमराव पवार यांचं मी मनापासून अभिनंदन करतो. आपण सर्वच सहकारी कधी ना कधीतरी भीमराव पवार यांच्या संपर्कात आलाय आणि त्यांच्या हाकेला धावून जाण्याच्या प्रवृत्तीची आपल्याला चा परिचय हा आपल्या सगळ्यांना झालाय. कोणी व्यक्ती अडचणीत असावी आणि त्यांनी भीमरावांना हाक मारावी, भीमराव सोबत तात्काळ त्याच्या मदतीला काळ वेळेचा विचार न करता उभे राहिलेले आपण सगळ्यांनी मन पाहिलेले आहे.
आपण समाजाला जोडण्याचं काम करताय, आमच्या नागरिकांना जोडण्याचं काम करताय, हे पवित्र ईश्वरी कार्य आपण करताय, त्याबद्दल मी मनापासून आपल्याला शुभेच्छा देतो. शेवटी रस्त्यावरती संघर्ष करणारा एक कार्यकर्ता, नेता आणि कार्यकर्त्यांमध्ये जो फरक असतो तो फरक आपल्याला भीमरावजींच्या माध्यमातून बघायला मिळतो. कार्यकर्ता म्हणजे चोवीस तास रस्त्यावर, आम्ही या समाजासाठी काहीतरी करायचं या भावनेतून रस्त्यावरती आमच्या मातृशक्तीला ताकद दिली पाहिजे, आमच्या युवा शक्तीसाठी काहीतरी केलं पाहिजे, आमच्या कच्च्या बच्चांच्या भवितव्यासाठी काही केलं पाहिजे, आमच्या ज्येष्ठ नागरिकांना आवडणाऱ्या गोष्टी केल्या पाहिजे, या भावनेतनं सातत्याने स्वतःला वाहून घेणारा कार्यकर्ता हा ही कार्यकर्त्याची व्याख्या असते आणि ती व्याख्या आम्हाला भीमरावजींमध्ये बघायला मिळते. आणि त्यामुळे खरं तर अनेक वेळेला त्यांना मोठ्या मोठ्या संधी डोळ्यासमोर आल्या, पण डोळ्यासमोरून काही कारणांनी त्या गोष्टी निघून गेल्या, कारण काही गोष्टींचा योग हा जुळून यावा लागत असतो. मला वाटतं की आपल्या सगळ्या नागरिकांचं भीमरावजी आपल्यावरती एवढं प्रेम आहे, त्यामुळे रस्त्यावरती संघर्ष करणारा हा कार्यकर्ता उद्या कुठंतरी पनवेल महापालिकेच्या सभागृहात पण आपल्याला दिसला पाहिजे. आणि आपले जे प्रश्न आहेत, जे रस्त्यावरती ते मांडतायत, ते सभागृहात आपल्यासाठी मांडले पाहिजेत, असाही विचार आपण सगळ्यांनी करूया.